ऑलिम्पिकला गेलेले आमच्यातले खेळाडू आहेत, तरीसुद्धा ह्या गावाला लक्ष दिलं नाही. भारत देश स्वतंत्र होऊन एवढे दिवस झाले तरी आमच्या गावाला अजून स्वतंत्र म्हणजे ना काय तसं नसल्यासारखं आहे.
तालुक्याच्या विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी राजकीय लोक सक्षम नाहीत. विरोधक असू द्या अथवा सत्ताधारी असू द्या, ह्यांना विकासाचं देणं घेणं नाही. ते आमदार कुठं राहतात, काय करतात मला काही माहीत नाही, त्यामुळं मी या प्रश्नावरती बोलू शकत नाही. म्हणजे हे सगळं घोळ आहेत. केवळ भ्रष्टाचारापोटी, कुठल्या तर पैशाच्या आमिषापोटी चांगल्या गावाचे रस्ते करणं ह्यांना जमत नाही. जिथं टक्केवारी दिली जाते तिथे लगेच रस्ते मंजूर आहे. एक साखळी पद्धत आहे ह्यांची. कॉन्ट्रॅक्टदार असेल, अधिकारी असेल, संबंधित नेते असतील, ह्या लोकांना टक्केवारी दिली जाते.
राज्यात विधानसभेच्या तयारीला सुरुवात झालेली आहे. सर्वच राजकीय पक्ष हे राजकीय बैठका असतील, संवाद मेळावे किंवा रॅल्या या सुरू केलेल्या आहेत आणि येत्या काही दिवसातच विधानसभाही लागणार आहे आणि त्याच्या तारखा देखील जाहीर होणार आहेत. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ विधानसभा मतदारसंघात आहोत. मोहोळ विधानसभा मतदारसंघ हा जवळपास 3 तालुक्याचा मिळून हा मतदारसंघ तयार झालेला आहे. यामध्ये पंढरपूर तालुक्यातील काही गावे आहेत आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील काही गावे या मतदारसंघात येतात. त्याचबरोबर मोहोळ तालुका हा पूर्णपणे या मोहोळ मतदारसंघात येतो. आज आपण मोहोळ तालुक्यातील एका छोट्याशा गावात आलेलो आहोत. हे गाव अगदी मोहोळ तालुक्याच्या बाँड्रीवर आहे आणि हे मोहोळ विधानसभेच्या शेवटच्या टोकाचं देखील गाव आहे. हे हराळवाडी गाव आहे आणि आपल्यासोबत येथील ग्रामस्थ देखील आहेत. काय सांगाल, आता विधानसभा जाहीर होईल, काय समस्या आहेत आपल्या मतदारसंघातील?
समस्या तर आम नागरिकांच्या भरपूर आहेत, पण त्या नुसतं आश्वासन दिलं जातं. जोपर्यंत आपलं नाही का आमदारकी इलेक्शन येतं किंवा खासदारकी येतं, त्याला फक्त काय करतात की बाबा आम्ही तुमचं काम करू, हे आश्वासन दिल्यानंतर कुठला आमदार इकडे फिरकत नाही किंवा खासदार फिरकत नाही. आणि आमच्या कुठलेच कामं आत्तापर्यंत नाही का एवढं आमच्या गावात आपलं भारत स्वातंत्र्य होऊन एवढं दिवस झाले, पण आत्ता आमच्या माऊली इकडे ST फक्त 1-2 वर्ष झालं ह्या गावाला, म्हणजे देश स्वातंत्र्य होऊन आम्हाला आत्ता ST मिळते, म्हणजे ना STची सुविधा आत्ता मिळाली. आणि आमच्या गावात पहिल्यापासून पैलवान लोकं भरपूर आहेत, पण गावातली तालीम पडी कमीत कमी 10 वर्ष झालं. आम्ही आमदार साहेबांकडे नाही का राजन मालकडे बी मागणी केली आणि आपले यशवंत तात्या माने त्यांच्याकडे बी मागणी केली. त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही तुम्हाला त्या तालमीसाठी 100% नाही का निधी देऊ, पण अजूनपर्यंत आता दुसरे एक टर्म संपत आला, यशवंत तात्याचा बी आता टर्म म्हणजे दुसऱ्या आमदारकी आता येत चालली, पण अजूनपर्यंत आमच्या गावाची तालीम ही मंजूर झाली नाही किंवा तालीमीला पडीक तालीम आहे. आमच्या गावात सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा ऑलिम्पिकला गेलेले आमच्यातले खेळाडू आहेत, तरीसुद्धा ह्या गावाला लक्ष दिलं नाही. खेळाडूंचं गाव आहे हे, किंवा आमचे कुठलेही रस्ता झालेला नाही. हराळवाडी ते कामती रस्ता पेंडिंग आहे. कमीत कमी आमचं म्हणजे भारत देश स्वातंत्र्य होऊन एवढे दिवस झाले तरी आमच्या गावाला अजून स्वतंत्र म्हणजे ना काय तसं नसल्यासारखं आहे. कधी अचानक कुठली सुविधा ह्या गावाला मिळत नाही. ST येते ती बी एक टाईम सकाळी येते, पण परतच्या टायमाला बाकीच्यांना नाही का असं म्हणजे सुविधा होत नाहीत. गाव एकदम दक्षिणच्या बाँड्रीला आहे. मोहोळ तालुक्यातील गाव आहे, पण दक्षिणच्या बाँड्रीला असल्यामुळे दुर्लक्ष होते. फक्त आमदारकीच्या टायमाला किंवा कुठलं इलेक्शन असेल त्यावेळेस आमच्यात पुढारी नेते येतात, आश्वासन देतात आणि परत कुठलंही त्यातलं काम होत नाही. आणि दुसरी गोष्ट, आपल्या Maharashtra त राजकारणात बऱ्याच पक्ष फोडाफोडी हे चालले, त्यामुळे जनता वैतागलेली आहे त्या लोकांना की जे लोक आज सांगतात की भ्रष्टाचार केला ह्याने आणि उद्या त्यांच्या पक्षात गेल्यानंतर कोणीही व्यक्ती असो त्याला परत त्यात स्थान दिलं जातं. म्हणजे भाजपचं असं चाललं आहे की बाबा तुम्ही कुठेही काही करा आणि आमच्या पक्षात आलं तो क्लीन चिट मिळते त्याला, असं प्रत्येकाचं हेच झालेलं आहे. ह्या फोडाफोडीच्या भाजपाच्या राजकारणात सगळे लोक वैतागलेले आहेत. एवढं माझं.
आपण हरळवाडीत राहता. हरळवाडी हे गाव मोहोळ तालुक्यापासून किती किलोमीटर आहे?
हरळवाडी हे गाव मोहोळ तालुक्यापासून 30 किलोमीटर गाव आहे. दक्षिण सोलापूर बाँड्री लास्ट आणि मोहोळ तालुका इथून 30 किलोमीटर आहे. आम्हाला मोहोळ तालुका म्हणजे लांब असल्यामुळं आम्हाला जाणं येणं, काही वयस्कर माणसं असतील, वृद्ध असतील किंवा कोणाच्या शाळेच्या मुलांची कामं आहेत तर लांब होतं ते. मग त्यासाठी आता ते अनगरला अप्पर तहसील कार्यालय झाले, तेच जर कामती या भागात कामती पोलीस स्टेशन झाले असं तिथंच कुठंतरी झालं असतं तर ह्या लोकांचं इथं 10-20 गावं, 20-30 गावाचा संपर्क येतो कामतीला, तर ते ह्या लोकांसाठी चांगलं झालं असतं. पण आता मोहोळ तालुका आणि अनगर काय लांब नाही, त्यामुळे तिथं अनगरला झाले ते जर इकडं आलं किंवा जर ते जर काहीतरी प्रशासनाने दखल घेऊन जर इकडे ह्या भागात दिलं तर एक 20-30 गावं त्यांचं हे होईल ना, म्हणजे त्रास होण्याचा वाचेल ते. आणि अनगर आणि मोहोळ तिथं झालं आणि इथून आणि मोहोळवरून जर ते अनगरला जायचं, मग अनगरकडे एवढे जास्त गावं नाहीत, पण ह्या गावात आता हरळवाडे, बेगमपूर आले, कामती आले, परत तिथं तिरेतांडा हे नाही का, शिंगोली, विरवडे हे गावं इथं एक 10-20 गावांना इथं अप्पर तहसीलदार कामतीत जर झालं तर ह्या लोकांची सोय होईल.
आपण महाविकास आघाडी आणि महायुतीत सध्या मोठी चुरस पाहायला मिळते. सभा, बैठका, मेळावे सुरू आहेत. त्याचबरोबर राज्यात तिसरी आघाडी देखील होईल असं सांगितलं जातं. या राज्याच्या राजकारणाकडे कसं पाहता आणि सध्याचं जे विद्यमान सरकार आहे त्यांनी ज्या योजना आणलेल्या आहेत लाडकी बहीणसारखी, त्याचा जनतेवर काय परिणाम होईल, कसं पाहता या राजकारणाकडे?
लाडकी बहीण हा शासनाने काढला. आता ज्या बहिणींना पैसे मिळतात आम्हाला त्याच्याबद्दल काही विरोध नाही किंवा काय नाही, पण सरकारने नेहमी इलेक्शनच्या तोंडावर हा लाडकी बहिणीचा हे विषय आणला आणि त्यातून आता कितीतरी कोटी महिलांनी अर्ज भरलेत, पण त्यात निम्म्या लोकांना पैसे मिळाले ते निम्म्यांना मिळाले नाहीत. फक्त हा शासनाने इलेक्शनपुरता हा हे राबवल्यासारखं आम्हाला असं वाटतं. त्याचं काय आम्हाला जास्त असं नाही का, म्हणजे ज्या आता म्हणजे बहिणींना असेल किंवा आमच्यासारख्या आया बहिणी बी असतील त्यांना पैसे मिळालं आम्हाला काय वाईट वाटत नाही किंवा त्यांच्याबद्दल आम्हाला काय बोलणं, पण काही लोकांना त्यांनी असं नाही का म्हणजे काही लोकांना मिळालेत आणि काही लोकांना नाही मिळाले, मग त्या लोकांचं काय करायचं? त्यांनी सांगतात की मिळतातच म्हणून, आणि त्यांनी ते आट टाकली ही टाकली, काही लोकांना त्यापासून वंचित राहिलेत, त्या लोकांनी काय करायचं मग?
आपल्यासोबत या गावातील नागरिक माऊली हेगडे देखील आहेत. ते सातत्याने गावाच्या विकासासाठी प्रयत्नशील असतात. त्यांनी या ठिकाणी स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर या गावाला ST सुरू केली. यांच्या प्रयत्नातून, यांच्या माध्यमातून या ठिकाणच्या गावकऱ्यांची, विद्यार्थ्यांची देखील सोय झाली आहे. ते आपल्यासोबत हे माऊली हेगडे आहेत. काय सांगाल एकंदरीत आपल्या मोहोळ मतदारसंघातील विकासाबद्दल किंवा काय प्रश्न आहेत?
तालुक्याच्या विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी राजकीय लोक सक्षम नाहीत. विरोधक असू द्या अथवा सत्ताधारी असू द्या, यांना विकासाचं देणं घेणं नाही. प्रॉपर जनतेचा विकास करणारा नेता तयार झाला पाहिजे. त्यानंतर तालुक्याच्या प्रत्येक गावखेड्याचा विकास झाला पाहिजे. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर गावाच्या दळणवळणाची सोय प्रत्येक तालुक्यातल्या गावखेड्यातली झाली पाहिजे. आता शहरी भागातले रस्ते आणि राष्ट्रीय महामार्गावरती शासनाने जोर दिलेला आहे, तो जोर आता कमी करून ग्रामीण भागातल्या, राज्याच्या ग्रामीण भागातल्या रस्त्यांवरती दिला पाहिजे, जेणेकरून ग्रामीण भागातल्या लोकांची सर्वस्व सोय झाली पाहिजे. मग ती दळणवळणाची असू द्या, आरोग्याची असू द्या, इतर कोणत्याही बाबतीतल्या सुविधा शासनाने आणि राज्यकर्त्याने केल्या पाहिजेत.
आपण आता आरोग्याचा प्रश्न उपस्थित केला तर आपल्या गावच्या संदर्भाने काय सुविधा या ठिकाणी मिळालेली आहे?
आरोग्याच्या बाबतीत हरावाडीसारखे कित्येक गाव आहेत, तालुक्यात 104 गाव आहेत. या गावामध्ये बोटावर मोजण्याइतके गावं जर सोडली तर इतर ठिकाणी कोणत्याही ठिकाणी आरोग्याच्या बाबतीत कोणतीच सोय नाही. आत्ता पावसाळा सुरू आहे, पावसाळ्यामध्ये ग्रामपंचायत असतील किंवा शासन असेल, जिल्हा शासन, ह्यांनी प्रत्येक गावामध्ये फवारणी वगैरे ह्या सर्व गोष्टी केल्या पाहिजेत, जेणेकरून डेंगू इतर आजार झाले नाहीत पाहिजेत. परंतु शासन या कोणत्याच गोष्टीकडे लक्ष देत नाही, साफपणे दुर्लक्ष आहे. राज्यकर्ते तर आपले स्वतःची पोळी भाजण्यात व्यस्त आहेत, त्यांना जनतेचं देणं घेणं नाही. राज्यकर्त्यांनी आणि शासनाने मिळून ह्या सर्व गोष्टी पूर्ण केल्या पाहिजेत. आरोग्याच्या बाबतीत ज्या त्या हंगामात ज्या त्या सुविधा पुरवल्या गेल्या पाहिजेत. मग शेतकऱ्याचे प्रश्न असतील, इतर कुणाचेही प्रश्न असतील, ते सुटले गेले पाहिजेत आणि तळागाळातल्या शेतकऱ्यापर्यंत त्या योजना पोचल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून सर्वांचा विकास होईल. परंतु सरकार आणि राज्यकर्ते मला वाटत नाही कुणाचा विकास करतील असं.
आता मोहोळ मतदारसंघात अप्पर तहसीलचा मोठा गोंधळ सुरू आहे आणि त्यावरून देखील या ठिकाणी आंदोलन मोर्चे सुरू आहेत. आपण एका टोकाला राहता, मोहोळ तालुक्याच्या बाँड्रीवर राहता, काय आपल्याला काय वाटतं या संदर्भाने?
मुळात विषय आहे असा आहे की तहसील कार्यालय कुठं जरी मंजूर झालं आणि काही जरी झालं, लोकांना सोयीचं असलं पाहिजे. ते लोकांच्या सोयीसुविधेचा प्रश्न मिटला पाहिजे, जेणेकरून आता समजा मोहोळ तहसील कार्यालय आहे, आता एखादं मोहोळ तहसील कार्यालयापासून लांब जरी तहसील कार्यालय झालं तर तुम्हाला मूळ कागदपत्र फेरफार काढण्यासाठी मोहोळमध्येच जायला लागणार आहे. त्यामुळं ते मोहोळ शहरापासून अगदी जवळ असलं पाहिजे. आता बरेच लोक म्हणतात ते कुर्ला यावं, कामतीला यावं, अनगरला असावं. मुळात त्याच ठिकाणी, कारण त्या ठिकाणी न्यायालय आहे, न्यायालयीन कामकाज इकडं पण चालतं. न्यायालयीन कामकाज पूर्ण करण्यासाठी तुम्हाला एखादं डॉक्युमेंट असेल, जातीचे दाखले असतील, या ठिकाणी तालुक्याच ठिकाणी सर्व सोयीसुविधा असल्या पाहिजे, अशा ठिकाणी ते झालं पाहिजे.
आता आपल्या विद्यमान आमदारांच्या कामाबद्दल काय सांगाल?
नाही, त्यांच्या कामासंदर्भात मी बोलू शकणार नाही, कारण मला त्यांच्या कामाची माहिती नाही. ते आमदार कुठं राहतात, काय करतात मला काही माहीत नाही, त्यामुळं मी या प्रश्नावरती बोलू शकणार नाही.
माऊली, आपलं गाव हे नामवंत पैलवानांचं गाव म्हणून ओळखलं जातं आणि आपल्या गावातला एक Maharashtra चॅम्पियन झालेला एक पैलवान आहे आणि तो शासनाच्या सोयीसुविधापासून किंवा त्याला शासन त्याच्याकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. काय इथल्या लोकप्रतिनिधीकडे आपण काय मागणी केली होती का, त्याला मदत वगैरे मानधन मिळावं असं म्हणून?
नाही, मुळात हा जिल्हा क्रीडा विभागाचा विषय आहे. जिल्हा क्रीडा विभागाने जिल्ह्यातल्या सर्व पैलवान असतील किंवा इतर खेळाडू असतील जे वयोवृद्ध झाले आहेत यांच्यासाठी सरकारने योजना केली पाहिजे. जसं तुम्ही आता एखादा Maharashtra केसरी झाला त्याला तुम्ही 8,000 मानधन देताय, Maharashtra चॅम्पियन झाला त्याला मानधन देताय, तसं वयोवृद्ध खेळाडूंसाठी शासनाने योजना काढली पाहिजे की त्यांना मानधन मिळालं पाहिजे, जेणेकरून अशा वाल्मिक माने असतील, सुरेश आयवळे असतील, या हरावडीमध्ये साधारणतः 100 पैलवान आहेत जे Maharashtra त नंबर काढले, देश पातळीवरती नंबर काढलेत. अशा हरावडी गावासारख्या अन्य गावामध्ये पैलवान असतील, कबड्डी असेल, इतर कोणतेही खेळ असतील, क्रिकेट असेल, ज्या ज्या खेळामध्ये खेळलेले जे खेळाडू राज्यस्तरावरती त्यांना पारितोषिक मिळाले, अशा सर्व खेळाडूंसाठी राज्य सरकारने योजना केली पाहिजे जेणेकरून त्यांना मानधन मिळावं. असं साधारणतः ते मानधन 8,000च्या आसपास असावं असं अपेक्षित आहे.
माऊली, आपल्या जी तालीम आहे त्याची दुरावस्था दिसते, काय कुणाकडे त्याच्यासाठी निधीसाठी मागणी केली होती का आणि त्याचं काय झालं?
याची मागणी आमदार साहेब असतील, माजी पहिले पूर्वी जे खासदार होते त्यांच्याकडे गेले, आता विद्यमान खासदार आहेत त्यांच्याकडे मागणी केलेली आहे, परंतु त्यांचे काय अडथळे आहेत माहीत नाही. फक्त आश्वासन देतात आणि ते होईल याची ते फक्त घोषणा करतात. आता एखादं उदाहरण तुम्हाला सांगतो की कागदोपत्री फक्त योजनांना मान्यता दिली जाते. आता या सरकारमध्ये कागदोपत्री मान्यता दिली जाते आणि वास्तविकता ते होत नाही. 5-5 वर्ष, 10-10 वर्ष केवळ फक्त मान्यता, हे मंजूर आहे तुमचा अमुक अमुक रस्ता आहे आणि तो मंजूर आहे, पण तो होण्यासाठी 10 वर्षाचा कालखंड लागतो, तोपर्यंत त्यांची सत्ता जाते, अशी परिस्थिती आहे. त्याचप्रमाणे तालमीची अवस्था झाली आहे.
काय आपल्या भागात किंवा आपल्या गावाला जोडणारे जे रस्ते आहेत त्याची कशी अवस्था आहे, काय त्याबद्दल काय सांगा?
मुळात हरावडी गावासाठी दळणवळणाचा प्रमुख रस्ता आहे तो हरावडी ते कोरोली बाजारपेठेचा रस्ता आहे. आसपासच्या पंचक्रोशीतले 10 ते 15 खेडे ह्या गावातून म्हणजे कामती गावामध्ये बाजारासाठी जातात. हराळवाडी ते कामती रस्ता अत्यंत बिकट आहे. अक्षरशः चिखलातून संघर्ष करून लोकांना जावे लागते अशी परिस्थिती आहे. या रस्त्याकडे राज्य शासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. 2019पासून सातत्याने दरवर्षी आम्ही मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असेल किंवा पंतप्रधान योजना असेल या योजनेसाठी सातत्याने ग्रामपंचायत ठराव करत आहे, परंतु इथून जिल्ह्यातून ठराव पुण्यात जातो आणि पुण्यामध्ये राष्ट्रीय आपले जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे लोक असतात, हे लोक ते काम मंजूर करत नाहीत. ते म्हणतात तुम्ही पण आपल्या मुख्यमंत्र्याकडे जावा, त्यांची शिफारस आणा. आता सर्वसामान्य व्यक्तीला मुख्यमंत्र्यापर्यंत पोचू देतील का? म्हणजे हे सगळे घोळ आहेत. केवळ भ्रष्टाचारापोटी, कुठल्या तर पैशाच्या आमिषापोटी चांगल्या गावाचे रस्ते करणं ह्यांना जमत नाही. जिथं टक्केवारी दिली जाते तिथे लगेच रस्ते मंजूर आहे. एक साखळी पद्धत आहे ह्यांची. कॉन्ट्रॅक्टदार असेल, अधिकारी असेल, संबंधित नेते असतील, ह्या लोकांना टक्केवारी दिली जाते आणि त्या टक्केवारीच्या माध्यमातून ज्या त्या गावाचे रस्ते मंजूर केले जातात.
आपण जर पाहिलं तर आपल्यासोबत हे होते हराळवाडीतील ग्रामस्थ. यांनी आपल्या भागातील, आपल्या गावातील ज्या समस्या आहेत त्या समस्यांचा पाढा देखील वाचला आहे. आणि हे गाव म्हणजे पैलवानांचं गाव, या ठिकाणची तालीम ही दुरावस्थेत आहे. याला वारंवार मागणी करून देखील या ग्रामस्थांची मागणी येथील लोकप्रतिनिधी असतील त्यांनी पूर्ण केली नसल्याचं ते म्हणतात. त्याचबरोबर दुसरी पंचवार्षिक आली तरीही आम्हाला निधी मिळत नाही, आमच्या रस्त्याची दुरावस्था आहे. हे जर पूर्ण होत नसतील तर हे ग्रामस्थ हे आक्रमक झालं असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळते. आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत या ग्रामस्थांची भूमिका अशी निर्णायक देखील ठरणार आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.